झाली तरी पारुशी कशी काय दिसते मला काय समजेना. काय झालेलं महाप्रसाद आमच्या इथं, त्याच्यामुळं जरा लय वेळ लागला. आणि दीदी गेली आता वॉशरूमला गेली दीदी. आणि मग काय झालं, का तूप केलेलं होतं बरं का, आणि भरायचंच बाकी राहिले, भरूया. मग बघा तूप केले, तुम्हाला दाखवते तूप केलेलं. ओ ग ऑनलाईन आहे बाबू, लाईव्हवर. ए तुम्हाला दाखवते तूप केले हो का. थांब काम लागतं लय कुठं नसतो याचा पण मला मिळणार नाही. आमचं गावरान तूप. जा बंद कर. धुण्याचा ढीग पडलाय मरणाचा. आता हे गार झाल्याशिवाय काय भरता येणार नाही आपल्याला. अजून एक तूप निघालं बघा, तुम्हाला दाखवते बघा तूप. आता गाळून भरलंय बघा. फ्रीजमध्ये ठेवलं नाही, केवढा मोठा डबा भरलाय बघा. अर्धा किलोच्या वर तूप आहे, अर्धा किलोच्या वर आहे. बघा हे झालं, बघा हे हा इथं बघा हे असं झालंय. तुम्हाला खोटं नाही सांगितलं, भारी ना काही. काल असं असं मसाले भात होता काल, मी नाही जास्त आणला, सगळ्यांनी वाटलं लय शिल्लक आणलं राहिलेलं होतं. मी थोडा चांगलं कोण खायला, मी माझी मुलगी. मी दीदीला असं सगळं साफ करून द्यावं लागतं. तुम्हाला सांगते, आलू मटर की सब्जी, पुऱ्या पुऱ्या तर लय. आता मी चहा करून पिणार आहे, पण आधी धुणं धुणार आहे बघा. मी नाही चहा पित, पण पिणार आहे. पुरी परत चहा लय आवडतो. आणि आपल्या दीदीला गिफ्ट काल भेटलेले होते, मी व्हिडिओ काढलेला होता, पण काय माहित आता घशातनं आवाजच निघाला बाहेर, काय करावं, घसाच बसलाय तो. बाबा दीदीचा फर्स्ट विनर एक आलाय आणि ही चित्रकलेच्या स्पर्धेत ही भेटलंय बॅडमिंटन, आणि ही डान्स शो मध्ये भेटलंय कंपस. छान आहे बरं का, मस्त आहे, भारी भेटलंय तिला. ही ही मेहंदीचं आहे आमच्या पुरीने लावलं बघा भिंतीला. लय वाईट ती पुरी आमची.
काय झालेलं, डोकं ही दुखतंय अहो, काय सांगायचं तुम्हाला, नको नको झालं. लावती बाया, थांब. ही लय असतं बाया म्हातारीचं आमच्या. टीव्ही लाव, ही लाव, ती लाव, नको नको करते आव. पहिल्यांदा उठल्या उठल्या अभ्यास घेतलाय. कधी बी त्यांना हाय, कधी बी सुट्टी असली का नाही, मरणाचा अभ्यास देतात इंग्लिश मिडियमला. लय वैताग असतो. मराठी मिडियमला टाकली असतं परवडलं असतं. एवढ्याशा वयाचा तेवढा अभ्यास म्हणल्यावर कसं व्हायचं पोरीचं माझ्या? तिच्याबरोबर माझी बी परीक्षा काय, ती एकटीच असते बाई, मला मीच करते की. आधी शिकले शाळा, त्या डबल शाळा शिका. नको नको होतंय. जाऊ दे, मरू दे, तर काय करता पोर. आमच्या वेळेस नव्हतं बाय असं. आम्ही तरी काय कुठं 80च्या दशकातलं नाही, 90च्या दशकातलं आहे. पण तिथं रिमोट दे का तो तिथं खाली आहे. पण तरी बी नाही वे कुठं ना. आमचा फोटो व्यवस्थित दिसत नाही. म्हणजे काय झालं, आता मी चित्र काढताना उठली, चित्रच म्हणती बाया उठलेली होती. आता टीव्ही लावताना त्याच्यामुळं चित्र हलतंय जरा. आमचा आयफोन नाही बघा, समजून घ्या, साधा फोन आहे आणि घशात आवाजच बाहेर नाही. आम्ही तिघची तिघ आजारी आहे घरात, सर्दी, खोकला, ताप. लवकर उठून आरती देवाची करून, लवकर उठून आरती करून सगळं झालेलं आहे, नाश्ता बिष्टा. आता काय करायचं म्हणून म्हणलं दीदीला, ती जेवण करतील. होय, आता पुसती कॅमेरा, थांबा. दिसतंय का बघा आता स्पष्ट? कॅमेरा पुसती बघा. स्क्रीन गार्ड बसवायचं यावं, टायमिंगच नाही आम्हाला जायला बसवायला. स्क्रीन गार्ड बसवून घेतलं का नाही, म्हणजे जरा चेहरा छान दिसतो, फ्रेश दिसतोय ना. आता ही पुरी लावायचं पॅट्रो गोलमाल लागलोय हो का. पुरगी माझी बघा कशी खातीये, कसं खाते माझं बघू. मनाने हाताने खाल्ली आज बाया, नाही तर जेवाय चारावं लागतं, हाताने खातय आज. मोठी झाली या. तुपाचा वास असा घरभर सुटलाय का नाही, काय बोलू नका. असं वाटतं तुपाची चपाती करून खावी, पण चपात्या मरणाच्या पडल्या आहेत. शेपूची भाजी पडली तशीच आणि कालचं आणलेलं तसंच आहे. आता खायचं तर टाकून कसं द्यायचं अन्न, नाही का?
काय काय आज आम्ही नवीनच मेंबर आहे तुमचे. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर. प्लीज मला सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. लवकरात लवकर माझा चॅनल मॉनिटाईज होऊ द्या. मला गोल्डन किंवा सिल्वर बटन येऊ द्या. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. आम्ही पण नवीनच आहे बघा चॅनलवर. आमचं आता चॅनलला वर्ष होईल झालं वाटतं, वर्ष होईल. हा, मी कधीच काढाय पाहिजे होता. माझे मिस्टर मला बोलले की चॅनल काढ तुझा, पण मीच नको नको म्हणत होती. पण अचानकच म्हटलं चला काढूया थोडंसं काहीतरी. मग <coughs> बघ मी चॅनल काढला. मग माझ्या चॅनलला लय पटपट व्ह्यू जायला लागलं. मग म्हणलं चला आपलं व्हिडिओ ही वगैरे टाकत जाऊया. मग टाकलो का काय लागलेलं काय माहित. बादली भरून धुणं वाट बघतय. माझ्याकडे काय वॉशिंग मशीन तसलं काही प्रकार नाही. मी स्वतः हाताने धुते सगळं, हा स्वतःच करते. अहो घ्यायचं, आपल्याकडे पैसे आल्यावर घ्यायचं सगळ्या गोष्टी मस्तपैकी. जरा आहे त्याच ह्याच्यात तुम्ही मानून घ्या. घेणार आहे आम्ही नवीन मोबाईल, आताच नाही. पैसे उद्या आधी आमच्याकडे, मग आम्ही घेतो नवीन मोबाईल घेणार आहे आम्ही, पण थोडा वेळ लागेल. तरी पण समजून घ्या. आवाजासाठी माईक आम्ही घेणार आहे. आम्ही ऑर्डर केली ती माईकला, पण काय झालं बारामतीमध्ये नाहीये. हाय, बारामतीमध्ये नाहीये, त्याच्यामुळे आम्ही काही घेतलंच नाही. आम्हाला पुण्याला जावं लागेल माईक घेण्यासाठी. आमच्या बारामतीत अलाउड नाहीये. वायरच्या आहे ती, वायरचं काय करायचं, कुठं सांभाळायची ती वायर. म्हणून आपलं छोटंसंच नाही का ती तसलं असतं ती घेणार आहे. हे बघा, आम्हाला पण काम आहे तरी आम्ही तुमचे लाईव्ह पाहत बसलोय. Thank you sir, thank you so much. माझा आवाज खूप कणकणी दणदणीत आहे, पण काय होतंय माहितीये का? अहो काय होतंय, माझा घसा बसल्यामुळे ना मला जास्त जोरात बोलता येत नाही. हाय, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय माझा, दुसरं काय नाहीये बघा. घेणार तुमच्या आशीर्वादाने आमचं चांगलं व्हावं एवढंच आम्हाला वाटतं, आणि व्हावं चांगलं. माझा नवरा एकटाच काम करतो, मी घरगुतीच आहे, हाऊस वाईफ आहे, मी काहीच करत नाही. मुलीला शाळेत सोडवते, आणती आणि स्वयंपाक बनवून घालते, एवढंच माझं काम आहे, बाकी नाही मी काय करत. हो हो, मी बारामतीचीच प्रॉपर आहे. मी इकडे जुन्या मोरगाव रोडला राहते बघा.
अकलूजला आम्ही स्कॅच वॉटर पार्कला सगळ्या फ्रेंड सर्कल आलो. गेल्या वर्षी मस्तपैकी एन्जॉय केला मी, पण माझी मुलगी बारकी असल्यामुळे मला एन्जॉय करताच आला नाही. तिने मला आतच जाऊन दिलं नाही. ॲव्हेंजर्सला जात होतो तर आतच जाऊन दिलं नाही, म्हणली रडायच लागली. मग कशीच काय आता बसली बाहेर, मी काय करायचं मग बसली बाहेर त्या पाण्यात. ती नाही का ती तसलं असतं बघा. ओके भाऊ म्हणते बास का. आणि काय झालं, ते वाघ वगैरे आहेत का नाही ती बघून पुरले घाबरायला लागली. मग मला आतमध्ये जाताच आलं नाहीये, मी बाहेरच बसले माहिती का. त्या येऊस मला इतकं रडायला आलतं ना. आणि त्यात मिस्टरांना नेलं होतं बरोबर, मैत्रिणी मैत्रिणीच गेलतो आम्ही. आणि मग आता मग बसले मी त्या येऊस्तोवर बाहेर एकटीच, काय करायचं. हो सगळेच गरीब आहेत जगात. बाहेर देशातली श्रीमंत आहेत, आपल्या देशात सगळी गरीबच आहे ती. काय करायचं आता. 1,500 रुपये नरेंद्र मोदी देणार का? हा, 1,500 रुपये नरेंद्र मोदी बाई शिंदे सरकार देणार होतं, सगळ्या बायकांना भेटलं, आपल्याला भेटले नाही. आणि आपण त्या गोष्टीत इन्व्हॉल्व पण होत नाही. सगळी मला म्हणली 4.5 भेटतात, थांबा जरा, ही होईल ती होईल. काय गरज नाही बाबा, नको देऊ आम्हाला, आम्ही कष्टाने खातो, कष्टाने जगतो, बास झालं. जुन्या मोरगा काय काय म्हणजे नाहीये, प्लीज परत एक्सप्लेन करा मला, मला काही कळलं नाहीये. तुम्ही काही समजलं नाही तुम्ही काय बोल, तेवढं व्यवस्थित एक्सप्लेन करा मला. तू बाई बोलव सरांना जेवाय या म्हणून. अशीच करती पोरगी, नकोच म्हणती खायच्या प्यायच्या बाबतीत. काय म्हणताय बोला सर्वांनी, या फटाफट लाईव्ह वरती. मी खूप मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते कारण खाली साऊंड चालू आहेत आमच्या इथं गार्डन मध्ये. तुम्हाला तर मी दाखवलंय, काल व्हिडिओ टाकलेला होता. खूप सुंदर कार्यक्रम आमच्या इथं असतात. आमची सोसायटी एक नंबर आहे, खूप छान मस्त सोसायटी आहे. मग नाकातनं पाणी गळतंय, काय करायचं आता.
दवाखान्यात जा, कुठं जा, तसंच आहे. कशामुळे काय होतंय, सगळे मिळतात तर असं कसं कागदपत्र कमी असते तुमची. बघा मिळते सगळे पैसे, बघा फुकट पैसे मिळतात, फोडायचे नाही. बघा तुम्ही कागदपत्र घ्या. अहो कागदपत्र सगळं झालंय, अप्रूव्ह झालाय फॉर्म माझा. असं नाही की नाही झालाय, अप्रूव्ह झालाय. डीपीट केले आम्ही, पोस्टाच्या ह्याच्यात जाऊन काढलंय एका दिवसात ती कार्ड. आता भरलेलं नाहीये. 10 ऑगस्टला अप्रूव्ह झालाय माझा, तरी मला एक रुपया आलेला नाही. होय का? तिथनंच आतमध्ये आमचं घर आहे बघा. चव्हाण इको विलेज आहे आमच्या एरियाचं नाव. साक्षी चव्हाण म्हणून मला सगळे ओळखतात. युट्यूब वर म्हणून मला सगळे ओळखतात बघा. खूप छान वाटतं असं कोण म्हटलं की भारी वाटतं. काय काय लोक भेटाय पण येतात. आम्ही मॉलला गेलो तर आमच्या बरोबर फोटो पण काढतात. खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आपण लय ढगात बी नाही, खाली जमिनीवरच आहे, जमिनीवरच राहायचं. आता ही पोरगी आमची नाटक करेल बघा, खायचं नाही म्हणून. लाईव्ह चालू आहे, आम्ही तुमचे सदस्य झाले आहे. ओके ओके, thank you भाऊ, धन्यवाद आमचे सदस्य झाल्याबद्दल. दिदे रट खाचील आता, नाहीतर पुरगीने हो का खायला दिलं तर खाल्लं नाही, आता ती मार खात असते माझा. काय करू काय, सारखं तिला विचारावं लागतं, ही करू का ती करू का. अहो गरीब लोकांना खायला नसतं. दिदे मला पाणी दे ग बाया वाईच. बघ बरं तांब्यात पाणी आहे का, इकडं व्हायचं असलं तर. तांब्यात आहे कधी की तांब्यातलं
अगं दीदी.
दिपटकी लय ताण लागली अगं. काय होतंय माहितीये का, सर्दी खोकल्याने माणूस गळटूनच जातोय, नकोच वाटतंय. अहो माझा मुलगा तिथे कामाला आहे शोरूमला, होंडा मोठ्या गाडीच्या मारुती. शुभम यांचा मुलगा कामाला आहे ना. शुभम देशमाने का? अहो असंच म्हणते सगळे भाऊ, तुम्हाला पैसे येणार, तुम्हाला पैसे येणार. नाही येऊ दे, जाऊ दे तिकडे, वैतागला माझा जीव बाया वाट बघून बघून. काल कोण मला म्हणलं 9 वाजता त्याला पैसे, बिनकामाचं माझ्या नवऱ्याचं बोलणं मी खाल्लं माहितीये का तुम्हाला. मला हे किती खवळले, मला म्हणले काय तू सारखं पैसे पैसे लावले तर माहितीये का, मोकळायचं फुकटचं फुकटचं माणूस म्हणतो पण काय उपयोगाचं नसतं. या या पाणी प्यायला सर्वांनी, पुरीने माझ्या आणून दिलं होता.
ए?
ही माझी पोरगी आहे, धर. सिया.
सिया चव्हाण.
सिया चव्हाण. पूर्ण नाव सांगायचं बाबू. इंग्लिश मीडियमला आहे, नीट बोल इंग्लिश मध्ये सांग. बोलते इंग्लिश. बोल. हा, सांग व्यवस्थित तुझं नाव काय इंग्लिश मध्ये. हा, माय नेम is. हा.
My name is Shashi Aniket Chavan.
बघा. तुमच्या समोर बोलतो माझी नातीला घेऊन मी. माझी नात ना तिथं माझ्या तिथं अमोलला फिरतो माझ्या नातीला घेऊन मी. तुमच्या नातीला घेऊन फिरता? मला काय एवढं माहिती नाहीये बघा. तुम्ही येत पण असाल, फिरत पण. दवाखान्यात जाऊन आली मी, मला कसलाच गुण येत नाही दवाखान्यातला. दवाखान्याच्या इथं मला गुण येतो म्हणून मी जाती, पण कसलाच दवाखान्याचा गुण आलेला नाहीये. आणि रात्री त्यात शिरा खाल्ला, त्याच्यामुळे तर डबलच झाले. काल महाप्रसाद होता आमच्या इथं. अका पूर्णिमाच्या केवढं सगळं का खाल्लं का ऐका, अशीच करती, लय येड्यागत करते, खायला नको म्हणते. आता काय करायचं तिला काय माहिती. आता दूध चपाती चारेन थोड्या वेळाने, लगेच नाही चारत. आता धुणं धुवायचंय, बघू आता बाया. गप्पा बाई, किचनवर तुम्ही जा. गावरान तूप आणले असं म्हणते, गावरान तूप लय भारी आहे. ओके ओके, ठीक आहे. अहो, माझ्या लग्नाला आत्ता 7 वर्ष झालेले आहेत, 8 वर्ष चालू आहे. मला एवढं तरी बी काय माहित नाहीये. मी घराच्या बाहेर कधी गेली नाहीये आणि काहीच नाही. मला एवढं काहीच माहित नाही अहो बारामतीतलं. नुसतं नेत्यात गाडी फिरून आणतात. आणि इंटरनेटचा एवढा जी प्रॉब्लेम होतोय का नाही, कालच रिचार्ज मारलाय 800. ओके, चला भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्हाला सांगते, आज आमच्या इथला गणपती विसर्जन. गप्पी दिदो, गणपती विसर्जन आहे. तर बघा सर्वांचे लोक, मी व्हिडिओ काढेल लाईव्ह. त्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye कर. बाय.